26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी म्हणजे असं सकाळी सकाळी आम्ही उठलो आणि सगळी काही तयारी चालू होती. आणि मध्ये 2-3 दिवस व्हिडिओ आला नाही, तुम्ही बघितला असेल. तर रोहितची आजी वारली, म्हणजे माझ्या मिस्टरांची आई, सासूबाई वारल्या होत्या. आणि मी गावाला गेले होते, कारण ते बुधवारी वारल्या. तर बुधवारी संध्याकाळीच आम्ही इकडून गेलो आणि 2-3 दिवस सगळं करून मला यावं लागलं. तर मी काल रात्री म्हणजे शनिवारच्या रात्री मी घरी आले. शनिवारच्या रात्री घरी आल्याच्या नंतर रविवारी सकाळी आत्ता ह्या सगळ्या 26 जानेवारीचं वगैरे काहीतरी करावं म्हटलं, तसंच कसं बसावं, थोडंफार तरी आजी लोकं वगैरे आहेत म्हणून आम्ही सकाळी उठलो. तर सगळ्यांबरोबर रोजच्यासारखं नियती उठली आणि पाणी लेके आते हो म्हणून वरच्या आजींना सांगितली. भामा आजी चुलीखाली घालत होती आणि तिनं ती तिथंच बकेट ठेवलं आणि ती निघून गेली. मी व्यायाम करायला वेगळ्या रस्त्याने गेले होते सकाळी 6:30ला आणि मला तिनं गेलेलं बरोबर बघितलं आणि तिन्ही 3 दिवसात पाणीवाला टँकरवाला असेल आमच्याकडे येणारा देणारा, इथली लहान मुलं असतील त्यांना सगळ्याला तिने विचारलं की पुण्याला जाणारा रस्ता किधर है, पुण्या में जाना है, मेरा भाई है म्हणून. इकडची सगळी लेकरं पण मला सांगत होती की आत्या ती आजी आम्हाला विचारत होती दुपारच्याला. वैशाली घरात काम करत असताना बाहेर कोण बघणार, रोहनचं शाळा कॉलेज अभ्यास असतो त्याचा भरपूर, तर तो अभ्यास कधी कधी करत बसतो आणि कोण कुठं जाते काय करते. मी सगळ्यांना असं फ्रीडम दिलेलं आहे, छानपैकी राहा मोकळ्या वातावरणात म्हणून. तर नियतीचं असंच होतं की मुझे घर जाना है आणि ती प्रत्येकाला आल्यावर गाडी बघितली की तिला वाटायचं ह्यांच्याबरोबर आपण जावं. आपण आपल्या पद्धतीने सगळं करतो, पण त्याच्या सगळ्याच्या पुढं मी काहीच करू शकत नाही जाऊन, कारण ती सकाळी उठली आणि 7 वाजता ती निघून गेली, कुणालाच माहिती नाही. खालच्या लोकांना वाटलं बकेटात पाणी घेऊन वरी गेली आंघोळीला आणि आम्हाला वाटलं पण आंघोळच करते ती वरती. मग आम्ही खूप म्हणजे अर्ध्या तासाने वरती सगळे बघायला लागलो, पण ती काही नव्हती इकडं, ती गेली होती. रिक्षा घेऊन फिरून फिरून मी, समोरचे दादा आहेत तिकडं, त्यांचा रिक्षा घेऊन मी एका साईडला फिरत होते, रोहन एका साईडला, रोहित एका साईडला फिरत होता. आम्ही सगळ्यांनी खूप शोधायचा प्रयत्न केला. खरं सांगते, आत्ता 11 वाजतायत, आत्तापर्यंत आम्ही 7 वाजल्यापासून तिला शोधत होतो. आता माहिती नाही ती कुठं गेली आहे. जर कुणाला ती दिसली तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि बिचारी कुठंही जाऊ पण एक चांगल्या ठिकाणी जाऊ ती. आणि आता मी आणि रोहित थोड्या वेळाने वाघोली पोलीस स्टेशनला पण निघालो आहे, कारण तिथं तिची मिसिंग कंप्लेंट द्यावी लागेल मला. आणि तिचा शोध तर आम्ही घेणारच आहोत. ह्याच्या आधी कुंभार मॅडम आपल्या निघून इकडून गेल्या होत्या, अशाच सकाळी सकाळी होतं ते तसं त्यांना. मग आम्हाला 6 महिन्यांनी भेटल्या.
आणि कधीही काही होतं त्यांच्याबरोबर, घाबरतो जीव. फक्त ह्यालाच घाबरते की ती एक महिला आहे आणि संध्याकाळ खूप भयंकर असते, काळोख, त्याला मी घाबरते. खूप शोधायचा प्रयत्न करते. मी आज बी शोधणार आहे दुपारी, जिकडं जिकडं मला शोधायचं आहे तिकडं. तर आता एक छोटासा कार्यक्रम करूया आपण आपल्या आश्रमामध्ये आपल्या आजी लोकांबरोबर. शैलीने खूप छान बाहेर रांगोळ वगैरे काढलेली आहे. इकडे शेणांनी सारवलेलं आहे, त्याच्यामुळं मस्त दिसते. आणि आता आजी लोक वरती काय करतायत ते पण बघूया आपण. मस्त फुलाच्या कुंड्या वगैरे खुललेत, फुलं सगळी छान वाटतायत. आपल्याकडं परवा ताई आल्या होत्या, त्या ताईंनी बेलाचं झाड एक दिलेलं आहे आपल्याला आणि गुलाबाचं झाड एक दिलेलं आहे. तर इथं ती कुंडी आणून ठेवली आहे, त्या कुंडीमध्ये मला लावायचं आहे. फुलाची झाडं वगैरे छान आज मस्त खुललेत, छान दिसते. वैशूनी रांगोळ काढले आणि दारात पण तिने खूप छान रांगोळ काढले, मस्तपैकी छान वाटते. तर आता जाऊया वरती पहिलं.
मॅडम, तुमचीच वाट पाहत होतो. आज प्रजासत्ताक निमित्त 26 जानेवारी या दिवशी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद. आणि मंगलमावशी सलाम करते मला, मी खालून आवाज दिला होता आपल्याला हे करायचे म्हणून, कारण आंघोळ्या वगैरे झाल्यावर. तर आ कसा कसा मंगलमावशी?
सलाम. सलाम.
<laughs> तर आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला माझ्या सगळ्या आजी लोकांकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. कुंभार मॅडम तर काय मोठा झेंडा घेऊन थांबलेले आहेत. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आज?
झेंडावंदन ते.
झेंडावंदन आहे. हा, म्हणून घातलाय का पैजामा? हा, नेहरू शर्ट घातलाय का पांढरा टोपी घातली आहे?
हा. हा. ताईने बाईने दिली की.
कुंभारबाईनं दिले.
हा.
कुंभार मॅडम साडी का नाही घातली?
नाही म्हटलं आज पांढरी गावानच घालायची.
का ग, साडी घालायला पाहिजे होती की. हा, तर आमच्या आजी लोकांकडून सगळ्यांकडून किती लहानपण असतं बघा. आमची मंगलमावशी किती म्हणजे एकदम निरागस लहान आहे. डाव्या हाताने इकडं तुम्हाला हे करते आणि झेंडे सगळ्यांनी हातात धरलेले आहेत. आणि आम्ही आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये पण हा म्हणजे प्रजासत्ताक दिन छोट्या पद्धतीत साजरा केलेला आहे, कारण ह्यांना ओळख राहावी की आपल्या 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि त्यांनाही लहानपणी ते शाळेत गेलेले आहेत, गोळ्या बिस्किटं खाल्लेले आहेत. ह्या दिवशी तो आनंद वेगळा असतो आपल्या <laughs> शाळेतल्या गोष्टींचा. काय मंगलमावशी, गोळ्या बिस्किट खाल्ल्या का? हा, पहाटे उठून जायचं का? हा, तर आणि एक अशी वाईट गोष्ट आमच्यात सकाळी हे सगळं घडत करत असताना आमच्या इथून कोण गेलं निघून? तुम्ही सगळ्यांनी का नाही लक्ष ठेवलं तिच्यावरती? हा,
माहिती नाही ताई आम्हाला.
काय म्हणली मामा?
ती कधी गेली आम्हाला माहित नाही ताई.
कसं काय माहिती नाहीये?
ती कवनात गेली, आम्ही झोपीत आहे तोपर्यंत.
यायला पाहिजे होती तुमच्या बरोबर लक्ष.
भेटल, भेटल.
हा?
नक्की भेटल.
भेटल. छकुली म्हणते ती नक्की भेटल. आणि आता मला जायचं आहे बाहेर, तर आम्ही निघालोय, मी आणि बारका दादा बाहेर चाललोय. तर तुम्हाला जर कुणाला जायचं असेल तर तुम्हीही सांगा, तुम्हाला पाठवेल मी, पण न सांगता तुम्ही कोणीही घरातून जायचं नाही. आता मी एक काम केलंय, दुसरं काम करणार आहे लाईटीचं. हा, लाईटीचं काम झालं की कॅमेरे बसवायचेत आपल्याला. हा, तर तुम्हाला कॅमेरे बसवल्यावर मलाही टेन्शन राहणार नाही आणि तुम्हालाही मी विचारणार नाही की कोण कुठं गेलं, काय केलं, कारण तुम्ही कसं काय लक्ष ठेवणार ना. हा, आता सकाळी सकाळी ती 7 वाजता तुम्हाला माहिती पाहिजे होतं की ती कुठं चालली, काय चालली. काय सांगितलं भामा तिनं?
काय बोलली नाही, तिचं बोलणं कळलं नाही आम्हाला. मला.
तुम्हाला माहिती आहे का, इकडं सगळी लहान मुलं आणि ते सांगत होते, ती 2-3 दिवस इथून बाहेर जाऊन चौकशी करत होती तिकडं रस्त्याकडं, पुणे में जाने का रस्ता किधर है. तुम्ही का नाही तिला बोलल्या की तू तिकडं का चालली आहे म्हणून भामा? हा, सगळे इकडची पण लोकांना मी विचारते आणि तताई असतात बाहेर, सगळे तुम्ही लोक बाहेर बसलेले असताय. मी कशासाठी तुम्हाला बाहेर बसवते, बाहेर बसा म्हणते, फिरा म्हणते, कारण तुम्हाला कोंडून ठेवायचंय का?
नाही.
हा, मग तुम्हाला मी रस्त्यावर तिकडं फिरा, बाहेर इकडं तिकडं फिरा म्हणल्यावर तुम्ही गपचूप निघून जायचं का?
नाही.
हा, आता निघून गेली ती आता, पण मी आता कसं करायचं, कुठं शोधायचं? किती वेळ आम्ही शोधलोय काय छकुले? हा, आता मिसिंग कंप्लेंट एक करून येते मी आणि अजून तिला शोधणारच आहे. ज्यांना कुणाला जर ती दिसली समजा, काय वाटलं तर माझा फोन नंबर आहे यूट्यूबला, नक्की त्याच्यावरती जाऊन तुम्ही मला फोन करा आणि आम्हीही शोधण्याचा नक्की प्रयत्न करू. आमच्या कुंभार मॅडम ही 6 महिने गायब होत्या, आम्हाला नंतर केसनंदला सापडल्या. तर सकाळी सकाळी झोपीतून उठल्यावर ह्यांच्या डोक्यामध्ये काही काही वेगळ्या गोष्टी चाललेल्या असतात आणि त्याच्यामध्ये ते निघून जातात. पण आता ती कुठंही गेली असेल तर तिला चांगली लोकं भेटावी आणि तिला एक कुठंतरी अजून आधार भेटावा किंवा तिच्या घरचे, तिनं म्हणली मग मैं मेरा भाई है पुणे में और मैं मेरे भाई के पास जा रही हूँ. हा, तिला माहित आहे का पुणे खूप मोठं आहे छकुले? मग असं नव्हतं जायला पाहिजे तिनं, इवन सांगायला तर पाहिजे होतं आपल्याला. हा, आजचा दिवस आमच्यासाठी चांगला पण आहे, आनंदी पण आहे आणि थोडंसं आम्ही दुःखी पण होतो की ती एकटी निघून गेली. संध्याकाळ होईल तर आम्हाला खूप असं घाबरायला होईल. आता दिवस कसाही जाईल माणसांबरोबर, पण रात्र रात्र जात नाही, भीती वाटती. तर चला, असंच छानपैकी आनंदी राहा, एकमेकाला लक्ष ठेवा. मी नसेल तर, मी आता 2-3 दिवस गावाला होते, सासूबाई वारल्या म्हणून गेले होते आणि मी सकाळी आले आणि सकाळी आल्याच्या नंतर हे सगळं काही घडलेलं आहे.